Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Rama Hare Rama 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Rama Hare Rama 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Rama Hare Rama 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Rama Hare Rama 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
मनाचे कान करून तुम्ही कथा श्रवण करा. त्यांनी सांगितलं, कृपालुभिर्लोकहितम विचारे प्रकाशिता कोपी नवीन मार्ग. अत्यंत दुराचारी असेल असा सुद्धा उद्धरू शकतो. या संबंधाने आलेली कथा आहे. तुंगभद्रा नदीच्या तीरावर एक उत्तम नगर आहे आणि त्या उत्तम नगरामध्ये सर्व आश्रमाचे लोक राहतात, म्हणजे सगळ्या वर्णाचे, विविध जाती पंथाचे लोक राहतात. आणि अशा या उत्तम नगरामध्ये एक ब्राह्मण राहतो. त्या ब्राह्मणाचं नाव आहे आत्मदेव ब्राह्मण. आत्मदेव पुरे तस्मिन सर्व वेद विशारदः श्रोत स्मार्तेषु निष्णातो द्वितीय इव भास्करः. अत्यंत विद्वान ज्ञानी असलेला, इतका ज्ञानी की जसं काही जगातला दुसरा सूर्य, अत्यंत तेजस्वी, श्रोत आणि स्मार्त कर्मामध्ये परिपूर्ण असलेला हा ब्राह्मण, याचं नाव आहे आत्मदेव.
अतिशय धनवान होता, श्रीमंत होता, पण श्रीमंत असून सुद्धा तो भिक्षुकी करायचा. असा भिक्षुकी करणारा तो ब्राह्मण, त्याच्या पत्नीचं नाव होतं धुंदुली. दिसायला अतिशय सुंदर. श्रीराम. याचा बंदोबस्त उद्या तुम्ही करा, नाहीतर मी करू का? नाही, त्या माईकला एक क्लिप घेऊन ये, गाडीमध्ये आहे, स्टँड भरून लावून दे, विक्षेप होतो ऐकणाऱ्या माणसाला. त्याची पत्नी अत्यंत दिसायला सुंदर, पण तिचा स्वभाव सांगताना सूतजी महाराज म्हणतात, म्हणजे सनकादिकांनी सांगितलेली कथा आहे, पण ही कथा सूतजी महाराज शौनकादिकांना सांगतात. हे भागवत कथेतले मुद्दे लक्षात लक्षात ठेवायचे. नैमिषारण्यामध्ये सूत महाराज ही कथा शौनकादिकांना सांगतात आणि त्यांच्या संवादामध्ये आलेला हा संवाद आहे नारद सनकादिकांचा. आणि आता सनकादिक सांगतात ही कथा. मग सूतजी महाराज म्हणतात, हा ब्राह्मण अतिशय हुशार, भिक्षुकी करणारा, पत्नी त्याची अतिशय सुंदर, पण तिचा स्वभाव कसा आहे? लोकवार्तारता क्रूरा प्रायशो भविजल्पिका शूराच गृहकृतेषु कृपणा कलह प्रियः. बघा, बायको नुसती दिसायला सुंदर होती त्याची, पण तिचा स्वभाव कसा आहे? सतत लोकांची चर्चा करणारी, लोकांशी नाही लोकांची चर्चा करणारी, आपल्याविषयी चर्चा करणार नाही, ती लोकांची चर्चा करणारी, अख्ख्या गावचा कुटाणा काढणारी लोकवार्ता. यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, गोरप्याला अशी घटना घडली, शिरवलीला तशी घटना घडली, आज तुम्हाला समजलं का यांनी काय केलं? म्हणजे सतत इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी करणारी लोकवार्ता. पुढे तिचं वर्णन करताना क्रूर, तिला दया नाही, कोंबड्या बकऱ्याचा जीव घेताना, कुणाला दुःख देताना तिला थोडं सुद्धा तिला काही वाटत नव्हतं. दिसायला फक्त सुंदर होती, पण तिच्यामध्ये हे सुद्धा अवगुण होते. प्रायोशो भविजल्पिका, जास्त बोलणारी, हरज मानत नव्हती कधी बोलताना.
म्हणजे समोरचा माणूस काय सांगतो हे ऐकण्यापेक्षा त्याला आपलं प्रवचन कसं ऐकवता येईल, अशी बहुजल्पिका, जास्त बोलणारी, पण घर कामामध्ये अतिशय निपुण होती. बाकी गोष्टी तिला काही येत नव्हत्या, पण भांडी घासण्यामध्ये, कपडे धुण्यामध्ये, मुलांचं सगळं करण्यामध्ये अतिशय हुशार, कृपण, एकही रुपया खर्च कधी करीत नव्हती. आणि सगळ्यात तिच्यामध्ये असलेला भारी गुण म्हणजे एक नंबरची भांडखोर, कलहप्रिया, हे सगळे गुण तिच्यामध्ये होते. कलहप्रिया, कलह म्हणजे भांडण, तिला भांडण आवडायचं. हे गुण जिच्यामध्ये आहेत तिला म्हणायचं धुंदुली. लक्षात ठेवा, कलहप्रिया, भांडण झाल्याशिवाय तिला जेवण सुद्धा गोड लागत नव्हतं. विनाकारण कुणाशी तरी काहीतरी भांडण करणार म्हणजे करणार. ज्या दिवशी भांडण झालं नाही ती म्हणायची आज काही माझा दिवस चांगला नाही गेला. एका गावामध्ये अशीच एक बाई सतत भांडण करणारी, नळावर जावं पाण्याला तरी भांडण, कपडे धुवायला गेली नदीवर तरी तिथं भांडण, रेशनवर गेली तरी भांडण, जिथं जाईल तिथं भांडण भांडण, देवळात गेली तरी भांडण. आणि तिचा नियमच होता का भांडल्याशिवाय ती जेवत सुद्धा नव्हती. जसं माळ जपल्याशिवाय माणसं जेवत नाही काही लोक, हरिपाठ केल्याशिवाय काही माणसं पाणी सुद्धा पित नाही, तसं ही भांडण केल्याशिवाय पाणी सुद्धा पित नव्हती. सरळ सर्व गावातल्या बायांनी युनियन केली, एकत्र आल्या बाया सर्व, आणि म्हणा हिच्याशी कोणी भांडणच करू नका, आता ती बोलल ते बोलल, तिला किती बोलू द्या. आणि किती जरी आपल्या अंगावर भांडायला आली तिला उत्तरच द्यायचं नाही, भांडायचंच नाही हिच्याबरोबर आपण. एक दोन दिवस असेच गेले, कोणी त्या बाईशी भांडलं नाही. ती म्हटली असं चालल्यावर मग मी तर अशीच मरेन म्हटली उपाशी. म्हणून शेजारच्या घरी गेली, बाजूच्या घरी गेली आणि त्या बाईला म्हणायला लागली, काय ग कशी आहेस? ती म्हटली बरी आहे. ती विचारते तू कशी काय आलीस? काय नाही म्हटली, मला जरासा विस्तव पाहिजे, चुलीतला विस्तव असतो हा इंगळ, मला विस्तव पाहिजे. ते म्हटलं आहे ना विस्तव, तुला किती लागेल तेवढं घेऊन जा, पण न्यायाला काही आणलं का भांडं बिंड तू? ते म्हटले काय नाही आणलं. मग नेशील कशी? हिने पदर पुढे केला असा, या पदरामध्ये टाक विस्तव. ती म्हटली अगं बाई आहेस का काय, जळशील ना. मला जळशीलच का बोलली, झालं भांडण, घरी जाऊन जेवली. जळली असती तर मी जळली असती, तुला काय घेणं नाही, मला तू जळशीलच का बोलली. तशी ही धुंदुली होती, बहुजल्पिका भांडखोर कलहप्रिय, काहीच कमी नव्हतं दोघांना, काहीच कमी नव्हतं.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या पतीचं न ऐकणारी, पतीला उलट उत्तर देणारी. सर्व चांगलं असताना फक्त दोघांना पुत्र नव्हता. लग्नाला बरेच वर्ष झाले पण त्यांना पुत्र नव्हता. घरासमोर एक झाड होतं, त्या झाडाला फळं येत नव्हती. गोठ्यामध्ये गाय होती, त्या गाईला सुद्धा वासरू होत नव्हतं. म्हणजे पोटी पुत्र नाही, गाईला वासरू नाही, झाडाशी दाराशी झाड आहे त्याला फळं येत नाही, झाडही वांज, गाय सुद्धा वांज आणि धुंदुली सुद्धा वांज. गोभू हिरण्य वासांसी दिनेभ्यो यच्छ सदा. अनेक प्रकारचे उपाय त्यांनी केले होते, दान धर्म केले होते, तीर्थयात्रा केली होती, गायी दान दिल्या, जमीन दान दिली, कुणाला वस्त्र दान दिले, कुणाला हिरण्य दान दिलं. पुत्र होण्यासाठी जेवढे उपाय लागतात सगळे उपाय केले, पण मात्र काही पुत्र झाला नाही. धनार्थ धर्म मार्गेन नाभ्यान्यत तथापि च न पुत्रो नापि वा पुत्री ततश्चिंता तुरो भृशम. अतिशय चिंतातूर झाला, कारण माझ्या बायकोला लोक वांज म्हणतात आणि मी जर माझ्या पितरांना जर समजा अर्घ्य अर्पण केलं, पितरांना जर मी तर्पण दिलं तर माझे पितर सुद्धा माझं तर्पण स्वीकारत नाही, असं म्हणून तो एक दिवशी रडत होता. आणि चिंता मनामध्ये त्याच्या सतावत असताना एक दिवशी तो अतिशय दुःखी होऊन घराबाहेर पडला आणि घराबाहेर पडल्यानंतर एका तलावावर पाणी पिण्यासाठी गेला. त्या तलावामध्ये गेला, पाणी प्याला आणि तिथेच तलावाच्या काठावर एका झाडाखाली बसून तो ओक्साबोक्सी रडायला लागला. तो रडत असताना त्या ठिकाणी एक भगवे वस्त्र धारण केलेला एक महात्मा तिथून चालला होता. त्या महात्म्याने बघितलं की जंगलामध्ये एका तलावावर हा पाणी पिऊन इथं झाडाखाली बसलेला माणूस मी पाहिला मगाशी, पाणी प्याला आणि इथे बसला आणि हा रडतो का? आणि म्हणून तो रडणारा आत्मदेव ब्राह्मण त्यांनी पाहिला आणि त्याच्याजवळ तो साधू जाऊन त्या साधूने त्याला विचारलं, कथम रोदिष.